नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चितळे कुटुंबातले हे सदस्य आहेत माझ्याबरोबर, त्यांच्या व्यवसायाची पंच्याहत्तरी पूर्ण झाले. या सगळ्यांचं कौतुक मी ऐकलं, तुमचंच कौतुक मला खरं तर ऐकायचं होतं. हे काय बोलतायत भरपूर.
हां
हां, तुमचं कॉन्ट्रीब्युशन कोणीतरी सांगितलं, तुम्हीच ते आधी बनवता आणि मग ते प्रत्यक्षात
हां म्हणजे
नाही, ॲक्च्युली माझ्या आई आणि काकूंपासून ते सुरुवात झालेलं आहे.
जे
ते आता हे पण सगळं चालू ठेवतात.
हां, आमच्यात चालू ठेवलेली आहे त्यांची प्रथा, कारण पूर्वीच्या काळामध्ये कुठे काय आर एन डी हे डिपार्टमेंट नव्हतंच ना, त्यामुळे आमच्या घरातल्या मोठी लोकं महिला ज्या करायचं तर तेच आर एन डी होतं त्यांचं, आणि त्यांच्या रेसिपीज पुढे नेण्याच्या दृष्टीने काय बदल करता येतील मोठ्या प्रमाणात करायला, म्हणून ते त्याच्यावर त्या लक्ष द्यायच्या आणि तीच पुढे परंपरा आम्ही दोघी आम्ही पुढच्या पिढीने चालू ठेवलेली आहे.
बर, राईट, नव्हतं. हां, हम्म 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 हम्म
आमच्या हां, डिंक लाडूची जी रेसिपी आहे ती माझ्या सासूबाईंनी दोघींनी खूप प्रयत्न केले आणि ती रेसिपी आम्ही जे घरात ज्या पद्धतीने करायचो त्याच पद्धतीने आमच्याकडे फॅक्टरीमध्ये होतात डिंक लाडू.
ते उदाहरण म्हणून एक दोन सांगू आपण. राईट, हां, पण मग यांच्याकडे गेलंय का ते?
त्यांच्याकडे हो हळू येतं.
<laughs> आमच्याकडे हळूहळू येत आहे आणि थोडे वेगळे प्रोडक्ट्स, म्हणजे लाडू वगैरे नसतील तर बिंज बार वगैरेचे ब- बद्दल काही ओपिनियन्स किंवा नवीन प्रोडक्ट्स बद्दलचे ओपिनियन देण्याचा प्रयत्न आमच्या छोट्या मोठ्या पद्धतीने करतो आम्ही.
राईट, छान छान.
क्रिटिक म्हणून ते काम करतात.
हा, तर क्रिटिक,
क्रिटिक म्हणून काम करतात.
पण त्यांचं क्रिटिक जे असतं ते तुम्ही ऐकता का? हा खरा प्रश्न आहे.
हो हो हो, ऐकायला लागतं आणि ते सत्य असतं, कारण काय छोटे छोटे बदल असतात ते आम्हाला करता येतात त्यामुळं.
एक दोन चार उदाहरणं सांगा, आता महाराष्ट्र बघतोच आहे, यांचं ऐकून तुम्ही बदल केलेत.
नाही, जसं बिंज बारचं ती म्हणली, प्रथम त्याला थोडंसं ब्रिटल होत होते, मग काय करायला लागेल, या सगळ्या गोष्टीत आम्ही लक्ष घातलं, मग ते व्हायला लागले.
राईट. पण असाच आढावा आणि असाच फीडबॅक महाराष्ट्राकडनं पण येतो, कारण आता तुम्ही ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेत पण, आणि मग काय करता?
हो हो, महाराष्ट्राकडनं येतो. आम्ही त्याचा साकार विचार करतो, आपण कितपत त्याच्यात ॲडॉप्ट करू शकतो त्याचा विचार करतो, मग ॲडॉप्टेशन करतो.
बरं. पण सचिनच्या मुलाखतीतला एक भाग फार महत्त्वाचा वाटला, ते म्हणजे मूल्य, आणि ती चितळ्यांनी पण जपलेली आहे.
हो,
तर ती पंच्याहत्तर वर्षातली कधी मूल्यांबरोबर तडजोड करण्याची वेळ आली का? तुम्ही तर नाहीच म्हणणार असं म्हणणार.
नाही, नक्कीच नाही.
हां,
कारण काय आहे, मूल्य बाजूला ठेवून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. मूल्य, क्वालिटी हीच यशाची गुरुकिल्ली आहे म्हटलं तरी चालेल.
राईट. पण इंद्रनील, असं कधी वेळ नाही आली की थोडीशी मूल्याबरोबर तडजोड केली तर प्रॉफिट वाढेल? <laughs>
कधी कधी आम्ही तो लॉस करतो पण ती क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही.
Great,
म्हणजे युद्ध किंवा कधी कधी पूर वगैरे आला तर त्याच्यात रॉ मटेरियल अवेलेबिलिटी जी आहे त्याच्यात बरेचदा त्रास होतो, पण ते करताना त्याची एक्स्ट्रा कॉस्ट झाली तरी चालेल, पण ते सोडून द्यायचं नाही, अशा पद्धतीनेच आम्ही काम करतो आणि ते आम्ही आधीच्या पिढीचंच पाहत शिकलेलो आहे, त्यामुळे कुठेतरी ते धोरण आमचं आलेलं आहे असं मी म्हणेन.
what next?
माझ्यामते भारतातलं जे काय स्नॅकिंग मार्केट वाढतंय तर ते वाढत असताना त्याच्यात आहे त्याच्यापेक्षा जास्त मार्केट शेअर कसा करायचा या दृष्टीने आमचा प्रयत्न चालला आहे. आणि ते करताना कंपनी म्हणून बेटर न्यूट्रिशन पर ग्रॅम कसं द्यायचं याच्यावर आमचा फोकस आहे की जिथे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देण्याकरताच आम्ही कुठेतरी कार्यरत राहू आणि ते देत न्यूट्रिशन इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू.
ग्रेट. आणि सचिन ही खरंच खूप उत्तम चॉईस आहे तुमची.
हो, ॲब्सोल्युटली. आणि त्याचा कुठेतरी आम्हाला नक्की ग्लोबल रेकग्निशनच्या बाबतीत पण फायदा होतोय असं दिसतं.
राईट. माझं पर्सनल मत, चितळेंचं नाव एवढं मोठं आहे की त्याला खरं तर ब्रँड अँबॅसेडरची गरज होती का असं मी वेगळ्या पातळीवरती विचार करतो, पण मला वाटतं ग्लोबल एक्सपान्शनसाठी ह्या गोष्टीचा तुम्ही विचार केला.
नक्कीच. मग केदार मे बी त्याच्यावर जास्त सांगेल.
नक्कीच नक्कीच. म्हणजे लोक विचारायचे कुठला ब्रँड अँबॅसेडर घ्यायचा, तर आमच्या फॅमिलीमध्ये किंवा हितजन किंवा नेहमी अशी चर्चा व्हायची की असा चेहरा पाहिजे जो चितळे महाराष्ट्र पुरताच मर्यादित राहतात, ज्याचा जगावर काहीतरी पडघा असलेला जर आपण केला. म्हणून आम्ही सचिन तेंडुलकर यांची बरेच वर्षापासून चालू होती करायचं नाही, पण शेवटी मागच्या वर्षीपासून आम्ही सचिन तेंडुलकर हे आमची आता ऑफिशियल ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक झालेली आहे.
पण ही प्रक्रिया पण सोपी नसेल अप्रोच होणं, त्यांना कन्व्हिन्स करणं.
दोन हजार एकोणीस मध्ये हा पहिला विचार आलेला होता, तो कोविडमुळे एक दोन वर्ष गेल्यामुळे तो थोडासा रेंगाळला. त्याच्यानंतर जसजशी आमची नवीन नवीन मशिनरी यायला लागली आणि आम्हाला असं जाणवलं की आता आपण जी वाढीव मागणी असेल ती पुरवू शकतो, तेव्हा मग आम्ही या दृष्टीने पावलं उचलायला लागलो. सचिन तेंडुलकर यांनी सुद्धा आमच्या ब्रँडचा थोडासा मागोवा घेतला असेल, कारण त्यांनी सुद्धा याला हो करण्याला एक साधारण तीन चार महिने घेतले, पण त्यानंतर मात्र ऑल is well.
Okay. मग ह्या पिढीपासून म्हणजे त्यांच्या आधीच्या पिढीपासून ते तुमच्यापर्यंत इंद्रनीलपर्यंत हे जे टप्पे आहेत त्या टप्प्यावरती कुठल्या गोष्टी कॅरी फॉरवर्ड होत गेल्यात?
कॅरी फॉरवर्ड म्हणजे आमचं जे पहिल्या पिढीने जे शेतीतनं उत्पन्न चालू होतं, त्यानंतर आमचे आजोबा दुग्ध व्यवसायात आले, मग तो दुग्ध व्यवसाय धरूनच आमच्या वडिलांनी काकांनी मिठाई व्यवसाय, फरसाण व्यवसाय चालू केला. तो ते दोन्ही व्यवसाय आम्ही घेऊनच मी आणि इंद्रनील आता त्याच ह्याच्यात चांगले पॅकेजिंग मटेरियल आणि चांगले इन्ग्रेडियंटनी हेच प्रॉडक्ट जगाच्या कानाकोपऱ्यात कसे पोचवू शकतो हे आता बघत आहोत.
आणि हे मार्केट किती एक्सपांड होतंय असं दिसतंय तुम्हाला?
खूप. म्हणजे मार्केटला
आपण आधी डोमेस्टिकपासून सुरुवात करू आणि मग नॅशनल इंटरनॅशनल बघू.
मी आता जसं म्हणतो की आपण सुरुवातीला बाजीराव डेक्कनच्या दोन दुकानापासून जी सुरुवात झाली ती आज पुण्यामध्ये आमची पन्नास दुकानं फ्रँचायझी आणि आमची दोन दुकानं आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आमच्या जवळजवळ चाळीस चितळे एक्सप्रेस स्टोअर्स आहेत. त्या व्यतिरिक्त यू एस एमध्ये एक चार चितळ्यांची चितळे अमेरिकाज ह्या नावाने आहेत, दुबईत आहे, ऑस्ट्रेलिया आहेत. त्यामुळे आता जग खुणावत आहे आणि आम्ही जायला उत्सुक आहे.
हे शंभर सदस्यवाली गोष्ट खरी आहे म्हणजे?
हो, खरं आहे.
दीडशे
आज दीडशे होते, शंभर थोडा आकडा त्यांनी अंदाजे सांगितला.
पण हे
सकाळी आम्ही सगळे घरात हजर होतो एवढी,
सगळं घर पूर्ण
फुल भरलेलं,
म्हणजे आम्हाला काळजी वाटायला लागली शेवटी की आता कसं आवरायचं
आवरायचं.
म्हणून मग असं ठरलं की सचिन बरोबर फोटो काढायचा आणि पळायचं पंडित फार्मला.
<laughs> पण मी ही गोष्ट एडिट करणार आहे, जर तुमची त्याच्याबद्दल सांगायची तयारी असेल तर ते मी नाहीच एडिट करणार. पण काय I P O वगैरे? <laughs> हे सिक्रेट आहे.
नाही नाही,
<laughs>
सध्या तसं काही प्लॅनिंग नाही.
पार्टनरशिप आहे म्हणून I P ओला आता पार्टनरशिप आहे आमची, त्यामुळे I P ओला अजून खूप वेळ आहे.
आ? पण तसा काही सकारात्मक विचार तरी प्राथमिक पातळीवरती?
नक्कीच नाही, अजून प्राथमिक नाही आहे, पण तो नक्की होईल.
बरं, कारण मला हेडलाईन होईल ती.
<laughs>
<laughs> बरं, पण मला ना
I P O नाही, पण प्रथम एक कंपनी करून मग काहीतरी विचार करू.
पण हा विस्तार जो आहे ना तो महाराष्ट्रासाठी खूपच अभिमानास्पद आहे हो. म्हणून मला आता सगळ्यांकडनं एक एक पंच्याहत्तर वर्षातली तुम्हाला ह्या वाटचालीतली जी गोष्ट आहे जी महाराष्ट्राला सांगायची, एखादी गोष्ट, एखादी कहाणी, एखादा प्रसंग की ज्याच्यातनं तुम्ही पुढे पुढे गेलात, काही अडचणी आल्या, काही सुखद अनुभव होते असे तुमच्यापासून.
आम्ही बाकरवडीचं मशीन प्रथम आणलं, तिथं ट्राय करून आणलं, सगळं झालं. आपल्या मटेरियलवर ज्या दिवशी ती बाकरवडी तळून बाहेर पडली तो एक आनंदाचा क्षण,
वा.
कारण तोपर्यंत आम्ही साधारण हजारपर्यंत किलो बाकरवडी बनवत होतो आणि या मशीनवर साडेतीनशे किलो तासाला होणार होते. आणि मग जे लाईन लागते, बाकरवडी संपते, या सर्व गोष्टी मागे पडल्या. हा खूप मोठा आनंद होता.
आणि काही अडचणी?
अडचणी येत असतात, इम्पोर्ट ड्युटीच्या अडचणी, इम्पोर्ट लायसन्सेसच्या अडचणी. तिथं त्या मशीनच्या लायसन्स करता जवळजवळ आठवडाभर रोज मुंबईला जाऊन कस्टम ऑफिसमध्ये जातो, म्हणजे कंट्रोल ऑफ इम्पोर्ट export.
वा, तेवढ्या फेऱ्या मारायला लागायच्या. पण हे जे नव उद्यमी तुमच्याकडे बघतात, कारण तुमच्या आधीच्या मुलाखतीला अनेक लोकांचा जो पॉझिटिव्ह फीडबॅक आला आणि अगदी परदेशात नाही आला, तर एक इन्स्पायरेशन त्यांना मिळालं. अशा कुठल्या गोष्टीत की ज्या चितळेंकडून शिकायला पाहिजेत महाराष्ट्राने?
सचोटी, वक्तशीरपणा आणि व्हॅल्यूज आपल्या जपल्या पाहिजे. म्हणजे तुम्ही जे काय ठरवाल त्याच्यावर पक्कं राहिलं,
काही हो,
काही हो. म्हणजे मी रिफाईंड ग्राउंडनट तेलच वापरणार,
त्याच्यात काही.
त्याच्याही त्यात कोणताही कॉम्प्रोमाइज नाही, असं प्रत्येकाने ठरवलं पाहिजे.
आणि काकू <laughs> अहो तुमच्याशिवाय पूर्ण, हा मग तुमचं मागं असणंच महत्वाचं आहे.
मी माग आहे त्यांच्या.
एखादा असा प्रसंग आठवतो या व्यवसायातला किंवा एखादी गोष्ट? हा, मी काय उखाणा म्हणायला लावू की काय मला तुम्ही सांगा आता, पण मी येणार आहे परत तुमच्याकडे.
प्रसंग असं झालं पाच सहा वर्षानंतर की आमच्याकडे फॅक्टरीमध्ये महिला पण खूप आहेत कामाला.
हम्म.
तर एक वर्ष असं सगळ्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर घरातले सगळी मॅनेजमेंटची लोकं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं वाटलं की त्या बायकांना त्यांना घरामध्ये खूप प्रॉब्लेम्स असतात असं, मग त्यांना विरंगुळा म्हणून जो महिला दिन आहे तर तो आपण साजरा करूयात का फॅक्टरीत, असा विचार मनात आला.
पण हे ठरवून केलंय की हा ओके. वा वा.
आणि आमच्याकडे श्रीदादा आणि संजय माझे मिस्टर या दोघांनी लगेच त्याला मला पूर्ण त्यांनी हे केलं, सहमती दिली. आणि गेली सहा वर्ष आम्ही जोरदार महिला दिन साजरा करतो आठ मार्चला आमच्या फॅक्टरीमध्ये आणि खेड शिवापूरच्या फॅक्टरीमध्ये नऊ मार्चला, असे म्हणजे अल्टरनेट जसं जमेल त्याप्रमाणे. आणि तो एक दीड तास आम्ही महिलांना पूर्ण वेळ करमणूक आणि त्यांच्यासाठी म्हणून देतो. तर तो जो त्या बायका एन्जॉय करतात ना, त्यातनं जो आनंद मिळतो तो मला म्हणजे माझ्या आयुष्यातलं मी सगळ्यात खूप चांगली गोष्ट समजते की आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी करू शकलो.
करेक्ट. पण त्यातनं जो फीडबॅक आला, अशा काही गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील की ज्या कदाचित ह्या पातळीवरती कळाल्याच नसत्या, अशा अशाही काही गोष्टी कळाल्या असतील ना त्या महिलांशी बोलून?
हां, हो, होतं ना असं की गेल्यानंतर त्या काय काय माझ्याशी सांगतात, गप्पा मारतात, त्यांना बारीकशी काहीतरी अडचण असते, मग त्या मला म्हणतात की असं असं झालं वहिनी, मग आम्ही ते सॉल्व करायचा प्रयत्न करतो.
राईट.
मग त्यातनं एकतर काय होतं ना, त्यांच्याशी संवाद साधल्यामुळे त्या जास्त मोकळेपणाने आमच्याशी बोलू शकतात.
Correct correct.
त्यामुळे त्यांना भीती नाही आहे की मालक आणि आमचा वर्ग जो आहे म्हणजे की कामगार वर्ग आहे म्हणून त्यांना मी असं जाऊन कसं बोलू अशी भीती कुणाच्याच मनात नाही आहे.
राईट.
आणि ते छानपैकी आमचं एकमेकांशी खूप छान संवाद साधलेला असल्यामुळे की अडचणी येत नाहीत, आल्या तर त्या किरकोळ असल्या तर मी हे करतो, सॉल्व करायचा प्रयत्न.
ते कुटुंबातले सदस्य, हां हां हां.
आता आमच्याकडे साधारण सर्व स्त्री कामगार ज्या आहेत त्या साडी नेसून काम करतात.
हां हां हो,
पण हा प्रोटोकॉल म्हणजे ड्रेस कोड,
हा प्रो ड्रेस कोड नाही आहे, तर त्यांची विनंती आहे की आम्हाला नवीन ड्रेस कोडमध्ये तुम्ही सामील करा, अशी विनंती यांच्याकडे केली आहे.
ड्रेसेस हां केली. आणि मी आम्ही येस, मग एक जानेवारीपासून आम्ही यांच्याशी बोलणं झाल्यानंतर की काळाप्रमाणे आपण बदलणं आवश्यक आहे आणि समूह असं सगळ्यांशी चर्चा केल्यावर लक्षात आलं की सलवार कमीज घालायला काहीच हरकत नाही आहे, कन्व्हिनियंट आहे जास्त.
पण तुम्ही काय डिझाईन करताय नवीन? अरे वा. हां. अच्छा,
आणि त्याच्यामुळे आम्ही एक तारखेपासून एक जानेवारीपासून श्री साहेबांनी मला सांगितलं की तू परवानगी दे, ऑलरेडी केलेला आहे.
सुरू केलंय तुम्ही. अरे वा,
आणि तो चेंज आमच्या बायकांनी खूप आनंदाने, म्हणजे त्यांना हवाच होता तो, त्यांनी माझ्याशी हो
किती छोटी गोष्ट आहे पण किती महत्वाची गोष्ट आहे म्हणजे.
फक्त माझी कंडिशन एकच होती की ओढणी वार वापरायची नाही,
हां की त्याला नियम हां कारण
हा, ही जी मराठी कुटुंबातली मूल्य आहेत ना.
कारण कुठं मशीनमध्ये अडकेल नाही, कुठंतरी
हा, अच्छा,
नाही, ओढणी आपण कामात ओढणी
मशीनमध्ये अडकेल, काही होईल,
राईट राईट, बरोबर.
कारण कामात ओढणी नाही, कारण ती
कामात ओढणी नको तेवढंच.
ऍक्सिडेंट.
मशिनरीमध्ये अडकायची भीती, म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकतो
हम्म.
पण असं सुद्धा सांगणं पूर्वी महिलांना अवघड होतं,
म्हणून एप्रन होतं,
<laughs>
म्हणजे बांगड्या घालू नका,
तो संवाद साधायचं काम मी करते.
या सर्व गोष्टी हायजीनच्या दृष्टीने आम्ही त्या पाळल्या आणि ते मानतात.
आता. हां, त्या आता त्यांना सवय झाली आहे की या लोकांनी सांगितलं आहे की बांगड्या का घालायच्या नाहीत, कारण ते काचेची बांगडी घातली तर सगळी आपल्या फूड इंडस्ट्रीमधल्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, पण ते आता सगळ्यांना पटलेलं आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हम्म, हा. राईट, करेक्ट. मला तुम्हा तिघाकडनं ना कौटुंबिक भागीदारी हा जो मगाशी विषय आला की कुटुंबात पण एक भागीदारी आहे, त्या भागीदारीबद्दल ऐकायचं आहे.
ॲक्च्युली काय असतं, कुटुंबात नातेसंबंध असतात. आता दीडशे लोक आम्ही आहोत, तर दीडशे लोकांचे एकमेकांचे जे परस्पर नातेसंबंध आहेत ते व्यवस्थित ठेवण्यासाठी प्रत्येकालाच खूप कॉम्प्रोमाइज करायला लागतं.
हम्म. हम्म.
जसे की एक दोन प्रसंगावरती आपण, कारण अनेक <laughs>
जसे की मी आता मी असं एक उदा उदाहरण नाही सांगत, पण अपेक्षा जशा असतात ना तशा कॉम्प्रोमाइजेसही असतात.
हम्म.
फॅमिली बिझनेस आज पंच्याहत्तर वर्ष जर टिकवायचा असेल तर कॉम्प्रोमाइज प्रत्येकालाच करायला लागतात.
हम्म.
म्हणजे मी असं नाही, आमचे पार्टनर असतील, सगळ्या सगळ्यांनाच पा कॉम आमच्या घरातल्या लेडीज असतील, त्यांनी आज एवढे कॉम्प्रोमाइजेस केलेले आहेत म्हणून फॅमिली टिकून आहे. फॅम
पण भागीदारांना काही कटू निर्णय पण घ्यावे लागतात ना?
लागतात कटू निर्णय काय नाही घेतो, पण ते एक एकमताने घेतो.
हां, मग अशा वेळेला कसं करता? राईट.
मग एकमताने घेतलं की ते मग कटू वाटत नाही सगळ्यांनाच, मग पचतात लवकर निर्णय. मग त्यासाठी थोडे वादविवाद होतात, नाही असं नाही. आम्ही पाच जण आता एकत्र बसतो, समजा एखाद्या विषयावर चर्चा करायची असेल तर एकमेकांची मतं सांगणारच ना. मतं सांगितले की त्याच्यावर चर्चा होते, मग चर्चेतनं जो चांगला ऑप्शन निघेल तो आम्ही निवडतो, त्यांनी पुढे जातो आणि आत्तापर्यंत ते सक्सेसफुल होत आलेलं आहे.
ओके. मी एकत्र कुटुंबात वाढलेलो आहे, त्यामुळे मला एकत्र कुटुंबातली जी स्ट्रेंथ आहे ती कळते. परंतु बऱ्याच जणांच्या मते एकत्र एकत्र कुटुंबामध्ये काही वैयक्तिक जो ग्रोथ असतो त्यालाही काही मर्यादा येते, असं होतं?
नाही काय माहिती का, म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत.
जी.
म्हणजे सपोर्टिव्ह टीम असेल की एखादा माणूस आज त्याला हे गोष्ट करायची आणि तो करू शकतो, त्याची कपॅसिटी आहे, त्याला सपोर्ट केला तर त्याची त्या त्यावेळेस ग्रोथ होतेही. फक्त आजूबाजूच्या लोकांचाही तेवढा त्याला सपोर्ट पाहिजे तर नक्कीच होतं. म्हणजे बिझनेसबरोबर त्याची ग्रोथ होते.
वा, सो you support एकत्र कुटुंब पद्धती.
हां, हो, Yes, I support.
पण न्यूक्लिअर फॅमिलीला हल्ली पुण्यात आणि सगळ्या महाराष्ट्रात खूप पाठिंबा मिळतो. <laughs>
पाठिंबा मिळतो, पण मी एकत्र कुटुंबात राहते, सो मी त्याचे नक्कीच फायदे सांगू शकते आत्ता तुम्हाला बरेच, कारण की आम्ही, माझी मुलं, माझे सासू सासरे, आम्ही सगळे एकत्र राहतो.
राईट. दोन चार सांगा, कारण महाराष्ट्रात खूप बघितला जाणार आहे हा व्हिडिओ.
<laughs> अ, पहिले म्हणजे of course as a mother प्रचंड मदत होते, कारण आधीची पिढी तुमच्याबरोबर असते तुम्हाला अ, वाढवण्यासाठी मदत करण्यामध्ये.
मुलं आणि हम्म. हम्म.
प्लस लहान मुलांना बघायला इतके एक्झाम्पल्स मिळतात की आजी आजोबा कसे असतात, आई बाबा काय करतात आणि प्रत्येकजण घरातलं काम करतं. सो हे सुद्धा संस्कार मुलांवरती इतके चांगले होतात की रोज सकाळी आई बाबा, आजी आजोबा ऑफिसला जातात आणि संध्याकाळी येऊन आपल्याला त्याच्याबद्दलच्या गोष्टी सांगतात.
हम्म. हम्म. हम्म.
प्लस तसेही घरात घरामध्ये पण आम्ही बऱ्याच गोष्टी सेलिब्रेट करतो. बऱ्याच गोष्टी माझ्या सासूबाई म्हणाल्या तशा आम्ही घरीच बनवतो. अ, काही काही स्पेशल इन्ग्रेडियंट्स आहेत त्यांचे, ज्या ब- वस्तू आहेत जे बनवायचे आमचे एक्सपिरियन्सेस खूपच, अ, म्हणजे गणपतीत मोदक बनवायचे एक्सपिरियन्सेस हे आम्ही खूप चेरिश करतो.
पण चितळ्यांकडे आल्यानंतर असेल ना हे सगळं.
<laughs> थोडं थोडं होतं आधीपासून, परफेक्शन इथे आल्यावर झालं त्याच्यावर.
<laughs> हम्म. हा?
तोपर्यंत इलेक्ट्रॉनिक्समध्येच होतं सगळं.
<laughs>
ॲक्च्युली पण ते तसे खाद्य संस्कृतीतलेच आहेत.
अच्छा.
जे पुना बोर्डिंग हाऊस ह्या वर्षी शंभर वर्ष कंप्लीट झालं आहे, ते उडपीकरांच्या घरातलीच
हो, त्यांच्या अन्नावर.
हो.
ती आहे, त्यामुळे तिला खाद्य संस्कृती माहिती आहे.
हो, हो. पण असं आहे की चितळेंकडं बघण्याचा एक समाजाचा विशेष असा दृष्टिकोन आहे, हे समाजात वावरताना जाणवतं?
हम्म. अ, हो, आपुलकीच आहे हे जाणवतं खूपच.
हां, करेक्ट.
म्हणजे इतक्या लेवलची आपुलकी मी कधीच एक्सपिरियन्स नाही केलेली, ती आज सुद्धा दिसूनच आली. म्हणजे ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स होता आजचा.
ग्रेट. तुमचा पंच्याहत्तर वर्षातला एखादा असा प्रसंग त्यांच्यासारखंच करताय तुम्ही मला. <laughs> बोला बोला, भागीदारीबद्दल मी त्यांना विचारतो. हा.
काय सांगू?
कुटुंबामधली ही जी भागीदारी आहे ती अजूनही टिकून आहे, प्रत्येकजण आपापली रिस्पॉन्सिबिलिटी घेतोय असं एकूण मला त्या भाषणातून जाणवलं.
आणि एखादी गोष्ट एकाने सगळ्या गोष्टी करणं तसंही प्रॅक्टिकली शक्य नसतं.
हम्म.
आणि जर भागीदारी म्हणून आपण काम करतोय तर सगळ्या भागीदारांनी आपापल्या जबाबदारी जर चोख पार पाडल्या तर हा जो व्यवसाय आहे तो कितीतरी पटीने वा वाढण्यास जास्तीत जास्त मदत होते.
हम्म. हम्म.
हाच या भागीदारीतला एक मूळ मुद्दा आहे असं मला वाटतं.
राईट. अगदी छोटा, आता ते तुमचं नवीन युनिट तुम्ही हे करताय ना, लोकार्पण होईल आणि मग तिथे त्याचं साधारण एक्सपान्शन कसं असणार आहे?
आता तो सगळा मिळून पंधरा एकरचा प्रकल्प आहे.
हम्म.
त्या प्रकल्पात आत्ता एक बिल्डिंग ऑलरेडी पूर्ण कामकाज चालू आहे तिकडे, दुसरी बिल्डिंग जी आहे ती पण आता कामकाज त्याचं सुरू झालेलं आहे.
हम्म. राईट,
आणि ते दोन्ही जोडायच्या दृष्टीने एक जे ब्रिजचं काम चालू आहे ते आता सध्या सुरू आहे, तर ते पुढच्या दीड दोन महिन्याच्या आत ते संपलेलं असेल असं कुठेतरी आहे.
तो मी बघेल. हम्म. राईट.
त्याचबरोबरीने आता काय होतं की हे झाल्यामुळे साधारण चौपट कपॅसिटीने आता तिकडे मालाचं उत्पादन जे आहे ते होणार आहे. तर तेवढं झालं तर ते स्टोरेज करायची क्षमता असली पाहिजे. याकरता आम्हाला आता तिकडे काही वेअरहाऊसिंगचं नवीन ऑपरेशन ऑपरेशन सुरू करायला लागतील.
हम्म. हम्म.
आणि काहीच वर्षात आता पायलट प्रोजेक्ट म्हणून आमचं फ्रोझनचं प्रोजेक्ट चालू आहे तिकडे, तर त्याचा एक मास्टर प्लॅन अजून कसा करता येईल याच्यावरती आता आमचं इंटरनल कॅल्क्युलेशन सुरू आहे. तर त्यामुळे पुढचे पाच एक वर्ष तिकडे काही ना काही पद्धतीने इन्व्हेस्टमेंट सुरू राहील आणि ती इन्व्हेस्टमेंट सुरू होऊन त्याच्यातनं भरपूर जास्त प्रमाणात उलाढाल तर होईलच, पण त्याचबरोबर चांगल्या अजून एक पाचशे लोकांना नवीन रोजगार तयार होईल कुठेतरी, याचा एक आमचा प्रयत्न आहे.
चला, तुम्हा सर्व चितळे कुटुंबाला महाराष्ट्राच्या वतीनं शुभेच्छा. कारण इंद्रनीलने आता जो ब्रिज हा जो उल्लेख केला ना, तो महाराष्ट्राची चव आणि महाराष्ट्राच्या मराठी कुटुंबातली संस्कृती ह्याचा आणि मूल्य ह्याचा तो ब्रिज आहे. तुम्हाला काहीतरी सांग.
फॅमिली फॅमिली तुम्ही म्हणलात ना, आमच्याकडे डेमोक्रॅटिक
हां, सेटअप <laughs> डेमोक्रेटिक डिक्टेटरशिप म्हणजे कुणीतरी एकच असतो निर्णय घेणारा.
डिक्टेटरशिप डिक्टेशन, कारण त्याशिवाय त्याशिवाय निर्णय होत.
येस,
आता माझ्या काकांच्या वेळेला माझे वडील कायम सायलेंट असायचे,
silent observer.
Silent observer. Rajabhau सांगतायत ना, तुमचे काय ऑब्जेक्शन असेल ते सांगा.
क्या बात है.
आम्ही सांगायचो, ते ऐकून घ्यायचे आणि काही सुधारणा करून ते पुढं आणायचे.
हां,
आणि समजा त्यांचं जर चुकलं तर ते मान्य करायचे. आणि हा महिन्याभराचा विषय असायचा,
किती छान सांगतो तू. हां.
त्यामुळं त्यात नुकसान फायदा हा गोष्ट नव्हती, पण एक मूल्य जी जपायची.
हम्म. हम्म.
तसंच पुढं आता आमच्या
पण मग इंद्रनीलने एखादी सांगितलं आता ते तुम्हाला नाही पटलं, पण इंद्रनीलही नाही पटलेलं.
नाही, मी ऑब्जेक्शन घेतो ना, पण इमिकलेबली मी सोडवतो, त्याच्यात काहीतरी मार्ग काढतो.
वा,
कारण त्याचा अनुभव, माझा अनुभव, आणि माझे वडील जसे सायलेंट होते तसं असा माझा माझा मोठा भाऊ सायलेंट आहे.
हम्म. फरक पडतो.
त्यामुळं मी डिक्टेटर असं लोकांना वाटू शकतं.
<laughs> आता हे सगळ्यांनी सांगायला पाहिजे, ते नाहीच म्हणणार आहेत. मी विचारलं, मी यांना विचारतो, हे खरं आहे का? <laughs> सायलेंट डिक्टेटर आहे ते लोकशाहीतले <laughs> तुमच्या कुठं?
पाहिजे ना असं कोणतरी, आणि सगळेच डिक्टेटर पाहिजेत असं पण नाही ना.
Right, हा, करेक्ट, ॲग्री विथ.
त्यामुळे सगळे सगळ्यांचा स्वभावाचा पैलू पण वेगळा असतो. काही लोक जास्त ॲग्रेसिव्ह असतात, काही लोक जास्त एक्सप्रेसिव्ह असतात. त्यामुळे जसं टीममध्ये पाच बॉलर, पाच बॅट्समॅन आणि एक विकेटकीपर असतो तरच टीम चालू शकते. तशी आमची टीम पण अशीच आहे. त्यात काही लोक ॲग्रेसिव्हली बोलतात, काही लोक ॲग्रेसिव्हली विचार करतात, काही लोक जास्त कृतिशील असतात, काही लोक जास्त थिंकर आहेत. त्यामुळे ही टीम अशीच पुढे प पंचवीस वर्ष चालून शंभर आपण इथेच साजरी करू असं मला वाटतं.
त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. मला माहिती आहे ही मुलाखत काही पूर्ण झालेली नाही आहे, कारण महाराष्ट्राच्या मनातले अनेक प्रश्न आहेत आणि ती योग्य जागा पण नाही. खरं तर शांतपणे बसून एकदा तुमच्याशी बोललं पाहिजे. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune. धन्यवाद sir. Thank you, thank you.